हॅलो, नमस्कार एव्हरीवन, मी क्रांती. आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आजचा ब्लॉग आपला मेथीच्या लाडूवर आहे. सो आता थंडी पडली आहे, तर तुम्ही पण लाडू बनवले की नाही ते नक्की सांगा आणि आपण प्रोसिजर बघूया लाडूची कशी आहे काय. याच्यामध्ये आधीच आम्ही पीठ भाजून घेतलेलं होतं. आपलं गव्हाचं पीठ आपण जे जाडसर दळून घेतो ते गव्हाचं पीठ, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये रवा पिठी आणि त्याच्यानंतर खोबरं भाजून घेतलं आहे तुपामध्ये छानसं ब्राऊन होईपर्यंत. आणि आता हे जे आहे हे खारीक भाजून घेतले. खारीकचं जे बारीक भुकटं केलं होतं ते पण मी तुपामध्ये भाजून घेतलं आहे. आणि इकडे हे ड्रायफ्रूट्स आहेत. ड्रायफ्रूट्समध्ये बदाम, काजू आणि अंजीर, अक्रोड हे सगळं बारीक करून घेतलं आहे आणि थोडे जाड जाडच ठेवलेले आहेत. सो ते आता तुपामध्ये लाडूसाठी आम्ही आधी प्रोसिजर करून घेतलेली होती.
तुला लागलंच तर मी तुला छोटे छोटे तुला 15-20 छोटे छोटे बनवायला लागलंच तर.
हा बस.
ज्यांना वेळ नाही राहत त्यांनी आधीच पीठ वगैरे भाजून घेत जा, ड्रायफ्रूट वगैरे. आम्ही तसंच केलं, एक दिवस पीठ भाजून घेतलं, एक दिवस सगळं बारीक करून घेतलं आणि आता फक्त मेन मेन प्रोसिजर करून घेतोय.
वास किती छान आला बघ. तुपामध्ये भाजले नाही मी तुपामध्ये. एवढे आपल्याला ते बाकी आहे थोडंसं त्याला थोडंसं दिदी घेऊन जाईल बरं आपण, म्हणून ते दोन.
मला एवढं रे एक वर खाई तेवढंच करा, एवढं ते एवढं नको करू.
तुला मी 15-20 मिनिट, तुला 15-20 छोटे छोटे
एकदम छोटं
आता मी ड्रायफ्रूट
करतो बस.
बरोबर.
भाजते,
तुला एकदम छोटे छोटे करून ठेवून
हा,
भाजते म्हणजे थोडं चटका लावून
15-20 बाजूला बस.
उद्या उद्या बरोबर खाईल म्हणजे.
घेते तुपामध्ये.
तू उठलं का एक खाऊन घ्यायचं रे,
त्याच्यानंतर मग भिजवलेली मेथी, दुधामध्ये मेथी भिजवून ठेवली होती, अर्धा किलो मेथी होती आणि बाकीचे ड्रायफ्रूट वगैरे पण सगळे अर्धा अर्धा किलोच होते.
काहीच तुला कडू लागणार नाही. आता तुला सांगू अर्धा किलो मेथी बघ, हे बघ. आता अर्धा किलो मेथी एवढी दुधामध्ये भिजत घातली
सीड्सची पण पावडर आहे, खसखस आहे, नंतर डिंक आहे.
हम्म?
प्रमाण मी नंतर मेन्शन करेल हवं तर.
कडू अजिबात नाही लागणार.
नाही.
आणि माझ्या किचनच्या आजूबाजूचा मेस जरा निग्लेक्ट करून टाका, मेन गोष्टीवर तुम्ही कॉन्सन्ट्रेट करा. आपली काही मधुराज रेसिपी नाही आहे. मस्त सेटअप, मस्त तयारी, हे आपलं घरगुती. 2 किलो गूळ असणार आहे. मी सगळं प्रमाण जे आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये नक्की टाकेल. मस्त असे लाडू होणार आहेत. आणि सीड्सची पावडर आहे, वेगवेगळे सीड, पंपकिन सीड वगैरे, ती पण पावडर केलेली आहे, ती पण टाकणार आहोत. तर तुम्ही कसे लाडू करता ते पण मला नक्की सांगा. रवा पिठी तुम्ही वापरता नाही वापरता, बरेच लोक नाही वापरत, फक्त खारीक खोबरं वगैरे याचेच लाडू बांधतात काही काही लोक. जेवढे ड्रायफ्रूट्स होते तेवढे टाकून दिले आज लाडूमध्ये.
सांगायचं आई, याच्यात काय काय आहे?
याच्यात गव्हाचं पीठ, गव्हाचं पीठ, खोबरं, खारीक, उडदाची डाळ, मेथी, काजू, बदाम, डिंक.
डिंक. डिंक पण तळून टाकलेला आहे ना आपण?
हो, सर्व तळून टाकलेले आहे, म्हणजे त्याचा वास येत नाही.
सगळं तळलंय. हां, हे बघा, असा डिंक तळून घ्यायचा म्हणजे तो एवढा फुलतो.
फुलतो.
आणि इकडे आता लास्ट राहिलंय ते मेथी. ही अर्धा किलो मेथी होती, दुधात रात्री भिजून ठेवली.
1 लिटर दुधात भिजत घातली.
हां, 1 लिटर दुधामध्ये भिजत घातली ती आणि आता ही परतवून घ्यायची आहे.
म्हणजे
लाडूचं मिश्रण जेव्हा पण तुम्ही भाजाल ना, ते सगळं भाजण्यावर आहे का आई?
हो.
व्यवस्थित भाजलं गेलं तर लाडूच्या मिश्रणाला टेस्ट येईल.
मग मग तर त्याची चव लागते ना.
हां, सुगंधित वास येईपर्यंत मस्त.
वास पाहिजे कसा येतो आपल्याला, नाही तर मी कालवलं तरी वास बघ ना. आणि याचाही वास छान यायला लागला बाय आता.
मेथीचा.
म्हणजे आता म्हणजे वास आला का म्हणजे चांगलं राहतं. आणि ते काही तेलामध्ये काही ते काही काळी पडत नाही जास्त.
एक दिवस पूर्ण लोड नाही आला पाहिजे तुम्हाला, तर तुम्ही पूर्वतयारी एक एक दिवस सगळी पूर्वतयारी करून ठेवा. जशी आम्ही केली तरी भरपूर वेळ झाला आम्हाला. आता फक्त बांधायचंच राहिलं. मध्ये मध्ये ब्रेक पण घेतला आम्ही.
आपल्याला 6 वाजता माहिती आहे स्वयंपाकाला.
हां. <laughs>
पुरा दिवस जाणार आहे मला माहिती आहे.
ऑलमोस्ट पूर्ण भाजणी होईपर्यंत भाऊने साथ दिली आम्हाला. <laughs> 2-3 तास झोपला तो चांगला, पण लास्ट स्टेजला आता आम्ही उठलोय. ये ना बाबू, उठून गेला तो. मस्त आंघोळ घालून टाकला होता, तो उठून गेला. का करते मम्मा? काय हे? हे काय? हा, कसं करते हा? हा, कसं करता? ओरे झोप आली रे बाबा, झोप आली. काय काय हे काय? हा, काय काय बेटा? कोण ईश्वर. आता लाडू कसे बांधायचे हा प्रश्न. हे एवढं आता पीठ म्हणजे मटेरियल तयार झालं आहे लाडूचं. आता हे 2 पार्टमध्ये डिव्हाइड करून आम्ही बांधणार आहोत. सो हे अशी काही माझ्या ओट्याची अवस्था झाली आहे. सो आता मी ते साफ करणार आहे.
असा काहीसा ओटा झाला आहे, आता तो साफ करून घेते आणि कॉफी घेऊ आणि मग लाडू बांधायला सुरुवात करू. तुम्ही व्हिडिओला कंटिन्यू राहा. किती लाडू बांधले जातात, संध्याकाळच होणार आहे तशी लाडू बांधायला आम्हाला. पटापट. आणि भाऊला आई घेऊन गेल्या आता फिरायला. त्याला बाहेर गेल्याशिवाय त्याला एनर्जी येत नाही. थोडं बाहेरची हवा खाऊन आला का मग त्याला बरं वाटतं, नाही तर चिडचिडच करत असतो घरामध्ये.
सर्व कच्च्याच माल.
एक लाडूचा लॉट झाला आहे आता आणि आता गूळ वितळून घेते. दोन पार्टमध्ये डिवाइड केलं होतं, जास्त पीठ होतं त्याच्यामुळे. गरम गरम लाडू पटकन वळतात म्हणून मग दोन पार्टमध्ये केले आम्ही.
गरम गरम चला चला चला.
आणि 2 किलो तेल लागलं, एका एका पार्टला 1 किलो तेल आणि हे दुसऱ्या पार्टला आणि 1.5 किलो, टोटल 3 किलो गूळ लागला. तर जवळपास 10 किलोच्या आसपास लाडू झाले. तर हे सगळे लाडू काय आमच्यासाठी नाही आहे, ताईन त्यांचे पण आहेत म्हणून मग ते 10 किलोचे झालेत. तर 100 लाडू वळून झाले ऑलरेडी. 100च्या पुढे आसपास 110, 100, 110. तर गरम म्हणजे उकळतं तेल नाही, थोडं गरम तेलामध्ये थोडासा गूळ वितळून घेतोय, टाकून पटकन बांधायचे मग.
तुझ्या दुधूला थांबलं त्याच्यात.
अशा प्रकारे गूळ करून घेतलेला आहे, वितळून घेतलाय तेलामध्ये.
भाऊ ते दूधच नाही बरोबर थोडं.
होऊन जाईल आहे आता, काही नाही प्रॉब्लेम.
जेवढं टाकलं तेवढं कमी.
हा, ड्रायफ्रुट्स जेवढे.
हां, पण खूप पण काही गरज नाही. सेकंड लॉ स्टार्ट केला आहे.
आणि असं बी काही उपयोग नाही.
आमची सुषमाताई आलेली आहे मदतीला आम्हाला. हे बघा असं कालवलं आणि हे पीठ.
थांब, गुळ कुटू कुठं आहे बरं का, थांब.
आहे ना, तेलची गरज नाही ना आता.
नाही नाही नाही, वळते.
नाही वळता एवढंच होतं पहिले, एवढंच पीठ होतं ना. नाही ते बाहेरच बरं आहे, नको.
आणि माझ्या बाळानं बांधलं का लाडू? एवढे राहू दे छोटे.
हा हो हो, असेच बांधायचे. काय ग
थांबा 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 देते.
तुझी आता टाकी एकटीच घे बरं का, आता नको आता.
थांबा, तो कमी करावा लागेल.
तुझं मग हम्म.
हा ना, मी आता बाहेर बांधला
नाही रे, पहिले खूप मोठे होऊन गेले म्हणून म्हटलं.
नाही नाही, छोटं छोटं घे.
कोणाचं आहे तर? मला वाटतं व्हिडिओ कॉल आहे काय म्हणून.
इकडे इकडे.
हॅलो.
आत ये, आत ये, आत ये.
स्पीकरवर करायचं ना ग.
माझ्या हात खरकटीतच. हाय, आता वाजले 7 ऑलमोस्ट. 1-1:30च्या दरम्यान स्टार्ट केलेलं. अधेमध्ये अभीरमुळे कॉफी ब्रेक वगैरे झाला. तर बऱ्यापैकी 6-7 तास लागले हे सगळे प्रोसिजरला, नाही नाही म्हणता म्हणता. आणि 251 लाडू झालेत 10 किलोचे. तर बघा कसे वाटत आहे. ही छोटी साईज आहे आणि ही थोडी मोठी साईज आहे. ही जेंट्स लोकांसाठी, त्यांना आमच्या घरात एवढं माणसांना आवडत नाही, सो छोटे छोटे बांधले मग त्यांच्यासाठी. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब प्लीज करा. आणि तुम्हाला तुमच्याकडे कसे लाडू बनवतात हे नक्की मला कमेंट करून सांगा. हेल्दी खा, हेल्दी राहा. तोपर्यंत बाय, नमस्कार.